रामनवमीनिमित्त ह.भ.प. कुमारी ईश्वरीताई यांचे मानवसेवा वृद्धाश्रमात प्रवचन. नाशिक, बुधवार दिनांक 17/4/2024 रोजी सायंकाळी 5 ते 7 वाजेपर्यंत मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रमात वयोवृद्ध यांच्यासाठी श्रीराम जन्मोत्सवानिमित्त ह.भ.प. कुमारी ईश्वरीताई विष्णू गायधनी, ध्येयमूर्ती वारकरी शिक्षण संस्था, सांगवी, तालुका संगमनेर यांचे प्रवचन सेवा होईल. ईश्वरीताई यांनी पहिल्या कार्यक्रमाची सुरुवात मानवसेवेतील ज्येष्ठ नागरिक व वयोवृद्ध यांच्या शुभ आशीर्वादाने सुरू करण्याचे ठरविले आहे. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख उपस्थिती आमदार सौ सीमा महेश हिरे, इंटरनॅशनल मिस इंडिया सौ शिल्पीजी अवस्थी, कंटोन्मेंट बोर्डच्या अध्यक्षा प्रीतमताई आढाव यांच्या उपस्थित होणार आहे. आपण या कार्यक्रमास उपस्थित राहून आपण कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन मानवसेवा केअर सेंटरच्या संचालिका सौ ललिता नवसागर यांनी केले आहे. कार्यक्रमस्थळ मानवसेवा केअर सेंटर वृद्धाश्रम, निसर्ग कॉलनी, GD Sawant कॉलेजसमोर, नाशिक. संपर्क 8888462957, 8888462957.